किरण चव्हाण, भरतराव जाधव साहेब, बाबुराव केदार, बाळासाहेब केदार, मधुकर तात्या, श्री विजयजी गोल्हार, प्रकाश खेडकर, वैजनाथजी खेडकर, दादासाहेब भोसले, शिवाजीराव पवार, डॉक्टर मधुसूदन खेडकर, सर्व नगरसेवक अशोक पाखरेजी, तसेच या ठिकाणी भाग्यश्रीताई, नगराध्यक्ष राजू जाधव, कर्माटे मामा, शरद अण्णा ढाकणे, संतोषजी राग, संजय आजबे व इतर स्टेजवरील सर्व मंडळी. जर कोणाचं नाव राहिलं असेल, काही झालं असेल तर स्टेजवरल्या सगळ्यांची माफी मागतो. प्रकाश वानखडे साहेब, तर मला क्षमा करा आणि या बाबतीमध्ये चूक भूल क्षमा असावी. सर्व पाटोदा, शिरूर आणि आष्टी त्यापैकी संतोषजी तुम्ही पण खाली बसले का भाऊंच्या शेजारी? तर या ठिकाणी माझी विनंती करण्यासाठी, मला मत मागण्यासाठी मी आपल्या सर्वांच्या पुढं या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. तेव्हा जास्तीचं काही नाही, परंतु आता 55 TMC पाणी हे आपल्या कोटीच्या खोऱ्याला राज्य शासनाने मंजुरी दिलेली, ते जायकवाडीमधनं पाणी आणून पाटोदा आणि शिरूर तालुक्याला ओलिताखाली कसं आणायचं याचा प्रामाणिक प्रयत्न मी भविष्यामध्ये करेन, अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी देतो. रेल्वे अजूनही काही रेल्वेचं भूसंपादन आणि रेल्वेच्या बाबतीतले रस्त्याचे काही प्रश्न शिल्लक आहेत, त्याचंही काम मी हा.